आमचे मित्र आणि तरुण नेतृत्व रमेश दळवी पाटील मागच्या अनेक वर्षापासून वसमतच्या राजकारणात अत्यंत अत्यंत सक्रिय असा युवा नेता, सामान्य माणसाच्या मदतीला धावून येणारा आणि कमी वयात तालुक्यातली अनेक मोठी पदं ज्यांनी प्राप्त केली इमानदारीनं काम करून आणि सामान्य माणसाची सेवा करून, असे रमेश दळवी पाटील यांना मी वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. सुख, आरोग्य आणि धनसंपन्न अशा प्रकारचं दीर्घायुष्य त्यांना मिळो अशी प्रार्थना करतो. तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय गौतम पारखे सर यांचा सुद्धा आज 61वा वाढदिवस. सरांकडून सुद्धा अनेक अनेक तरुणांना जगण्याची प्रेरणा मिळते. एक कुटुंब वत्सल आणि प्रेमळ, सामाजिक जाणीवा प्रगल्भ असणारा व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यात ज्यांचा सक्रिय सहभाग असतो, अशा आदरणीय पारखे सरांना सुद्धा मी वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, नमो बुद्धाय.